घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. मन आणि बुद्धी शांत करण्यासाठी कीर्तन हे प्रभावी माध्यम असून परमार्थाच्या मार्गातूनच खऱ्या अर्थानं माणूस घडतो, असे प्रतिपादन वरद विनायक सेवाधामचे हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. राहुरी फॅक्टरीतील चोथे वस्ती येथे आयोजित साई चरित्र पारायण सोहळ्याची सांगता उद्धव महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळेस संतपूजन आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमॅन सुधाकर कदम आणि नगरसेविका सुजाता कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. पुढे बोलताना उद्धव महाराज मंडलिक म्हणालेत की, सध्याच्या तणावपूर्ण सामाजिक वातावरणात अध्यात्म, नामस्मरण आणि कीर्तन परंपरेचे महत्त्व अधिक अधोरेखित होत आहे. या माध्यमातून समाजात सकारात्मकता आणि संस्कारांची जपणूक होते. यावेळेस पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमॅन सुरेश वाबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन शिवाजीराव कपाळे, उद्योजक सतीश तनपुरे, आदर्श पतसंस्थेचे व्हाईस चेअरमॅन आबासाहेब वाळुंज, नगरसेवक शरद वाळुंज, प्रशांत डौले, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अशोक उरे यांच्यासह मारुती हार्दे, संदीप खुरुद, अशोक मुसमाडे, भागवत वाळुंज, केदारनाथ चव्हाण, प्रकाश भुजाडी, माजी नगरसेवक सचिन धूस, डॉक्टर संदीप मुसमाडे, सुखदेव मुसमाडे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्राध्यापक विलास मुसमाडे, विष्णुपंत वरपे, कारभारी वाळुंज, अशोक खुरुद, वैभव गिरमे, प्रकाश सोनी, सुखदेव घुले, भास्कर तांबे, किशोर कोबरने, विठ्ठल चव्हाण, भास्कर कोळसे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चोथेवस्ती परिसरातील नागरिक आणि साई भक्तांनी अथक परिश्रम घेतलेत.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.